Bodhisattva doctor Babasaheb Ambedkar, परिनिर्वाण प्राप्त डॉक्टर भदंत आनंद कौसल्यायनजी, डॉक्टर भदंत सावंगी मेदनकरजी यांना त्रिवार अभिवादन. उपस्थित या बुद्धभूमी महाविहाराचे सन्मान्य अध्यक्ष भदंत सत्यशीलजी महास्थवीर, माझे गुरुबंधू भदंत शिवनिबोधानंदजी आणि आज आपल्या कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेले श्रीलंकेवरून आलेले भंतेजी विमल धम्म भंतेजी आणि बुद्धभूमी महाविहारामध्ये वास करणारा श्रामणेर संघ आणि आपण सर्व श्रद्धा बुद्धी संपन्न वासनावंत बौद्ध उपासक उपासिका, बालक बालिका, आज या पावन वस्सकालीन, या पावन वर्षावासाच्या अनुषंगाने बुद्धभूमी महाविहारामध्ये मागील 7 ते 8 वर्षापासून, 10 वर्षापासून, 10 वर्षापासून नित्य नियमाने वंदनाताई आपल्या आईंचं पुण्यानुमोदन करण्याच्या उद्देशाने, संघाला संघदान करण्याच्या उद्देशाने, आपल्या परिवारातील सर्वांच्या भावी जीवनासाठी मंगलमैत्री करण्याच्या उद्देशाने आणि इथे वास करणारा जो संघ आहे त्या संघाला भोजनदान देण्याचा जो संकल्प ताईंनी केलेला आहे, हे खरोखर जे पुण्यानुमोदन आहे त्या पुण्यानुमोदनाचं अनुमोदन करणे हे ताईंनी आपल्या चित्तामध्ये बाळगलेलं आहे. आणि निश्चितच ही जी व्यवस्था आहे धम्माची, त्या व्यवस्थेला शरण जाणे, पुण्यानुमोदन करणे, माता पित्यांना स्मरण करणे, त्यांच्या स्मृतिदिनी काहीतरी कुशल कर्म करणे, पुण्यकर्म करणे, हे फार लोकांना जमत नाही. क्वचित लोकांना हे सगळं जमतं. आपल्या आई वडिलांच्या प्रती जे ऋणानुबंध आहे या जगामध्ये कोणी फेडू शकतं का? आपल्या आई वडिलांचं जे ऋणानुबंध आहे ते कोणीतरी फेडू शकतं? फेडत असेल तर सांगा बघू.
जगामध्ये आई वडिलाचं ऋणानुबंध कधीच फेडता येत नाही. त्यांनी जे सुख दुःख, ऊन, थंडी, पावसाळे हे त्यांनी आपल्या शरीरावरती घेऊन आपल्या बालकांना पुढे वाढवण्यासाठी त्यांना चांगलं मार्गदर्शन करून त्यांच्यासाठी जे अतोनात परिश्रम करतात, अशा माता पित्यांचं जर आपण आपल्यामध्ये जर नसले तरी सुद्धा त्यांना स्मरण करणे, त्यांचं पुण्यानुमोदन करणे हे खरोखर खूप लाभदायक आणि पुण्यदायक आहे. जीवनामध्ये आई वडिलासारखं दुसरं कोणीच नाही. आई वडिलांचं जे आज ताई ज्या त्यांचं जे पुण्यानुमोदन करत आहे, त्या पुण्यानुमोदनाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना त्यांनी निमंत्रण दिले. त्या निमंत्रणामुळे तुम्हाला विहारात यायला मिळत, त्या निमंत्रणामुळे तुम्हाला धम्मश्रवण करायला मिळत आहे. त्या निमित्ताने तुमच्यासाठी जे सुत्त पठण होणार आहे, जे परित्राण होणार आहे, त्या परित्राणामध्ये तुम्हाला समावित राहायला मिळत आहे. हे जे पुण्यकर्म आहे, हे पुण्यकर्म, हे कुशल कर्म ताई आपल्या हयाती काळामध्ये करत आहेत, हे खरोखर त्यांच्या पूर्वजन्माचं हे पुण्यभाव आहे. कारण की सगळे नाही करत. लोक तुम्ही बघतो की लोक पाच पहिला करतील आणि पाचवा करतील, दुसरा, तिसरा, चौथा विसरतात, पाचवा धूमधडाक्यात करतात. पण त्याही कार्यक्रमामध्ये काही व्यस्तता नाही. त्याही कार्यक्रमात कोण येतात? संध्याकाळी कार्यक्रम, भोजन आपल्या आगमनापासून समाप्त जातपर्यंत असं ते लिहून ठेवून देतात. खतम. ते येतात बिचारे, इकडे तिकडे फिरतात, जेवणाचा टाइम झाला जेव जेव करतात, ते आपल्या घरी येऊन केलं का त्यांनी? प्रश्नचिन्ह आहे इथे. आपण त्यांच्या नावाने जे परित्राण करतो त्या परित्राणामध्ये किती वेळ, किती लोक त्यावेळेस समावित होते. त्यानंतर त्या परित्राणाच्या माध्यमातून आपल्याला जो काही धम्म लाभला, जे काही धम्म श्रवण केलं, त्या धम्म श्रवण केलेल्याला आपण किती ऍक्सेप्ट करत आहोत. त्यानंतर आपण आपली दानाची पारमिता किती बाळगत आहोत, त्या भंतेंना किंवा त्या लोकांना, भिक्खू संघाला काय दान देत आहोत, ही भावना आपल्याला पाहिजे. माता पित्यांचं जे पुण्यानुमोदन असतं त्या पुण्यानुमोदनाच्या भावनेतून आपल्या हाताने आपले काहीतरी पुण्यकर्म घडले पाहिजे. आयुष्यामध्ये आपण करू ते येणं किती आहे, आपण काही करत नाही. तर बघा ना, मी खूप लोकांच्याकडे जातो, तर लोकांच्या घरांमध्ये आई वडिलांच्या आताच काही नाही, जास्त दिवसाच्या वेळची गोष्ट नाही आहे. एका मला वाटते एप्रिल या मे महिन्यामधली एका घरी मी वास्तुकला गेलो. त्या घरी जेव्हा मी पोचलो तर घर तर एवढं सुंदर बनवलं होतं की मलाही खूप आनंद झाला. ते थोडेसे पुराण्या जमान्याची थिंक होती की त्यांनी वॉशरूम आतमध्ये नाही यूज केलं, त्यांनी बाहेर केलं. आता आपण शुगरवाले आहोत, कधी कार्यक्रम असतेच. तर मग मी त्यांना म्हटलं वॉशरूमला मला जायचं आहे, मी गेलो वॉशरूम. वॉशरूमला लागूनच एक बाजूला एक रूम होता, तिथे दोन लोक मला भेटले, दोन्ही म्हातारे. मला वाटलं कोणी सर्वंट वर्वंट असतील. जेव्हा मी हँडवॉश करायला तिथे पोचलो तेव्हा मला ते दोन लोक रडताना त्यांचं, ते आजीबाई जास्त रडत होते, ते बाबा फार कमी होते, पण त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते. मला वाटलं सर्वंट असते तर यांना रडण्याचं तर काही कारण नाही आहे. नोकर कशाला रडेल मालकाच्या घरी जेव्हा वास्तू आहे त्याला काय रडण्याचं कारण आहे? मला थोडंसं डाऊट आलं. मी त्यांना विचारलं की आपण का रडत आहात? ते सांगायला तयार नाही. पण त्या बाबाचा चेहरा त्या सरांच्या चेहऱ्याशी मॅच व्हायला लागला. मग मला डाऊट आलं की हो ना हो, हे दोघं त्या साहेबाचे आई वडील होते. मला खरोखर त्या क्षणाला एवढं दुःख झालं, जे सुरुवातीला मी घर, त्या बाकीचे सजावटी अशी जी आता आपण केली तशी सजावट पाहिलं, त्यांनी खूप सुंदर सजवलं होतं, एवढं डेकोरेशन काम एवढं सुंदर होतं, परफेक्ट होतं बिलकुल. ते बघितल्यानंतर मला खूप आनंद झाला होता. पण त्याच काही क्षणामध्ये मला ते दोन म्हातारे लोक रडताना दिसले. तो माझा तो जेवढं काही उत्साह होता तो नाहीसा झाला, खतम झाला. मी न बोलता आपल्या रूममध्ये जिथे परित्राण होणार होतं तिथे बसलो. मी जेव्हा आतमध्ये आलो तेव्हा प्रसन्न होतो, वॉशरूमला गेलो, वॉशरूममधून आल्यानंतर ते सगळं बघितल्यानंतर माझा चेहरा आपोआप ओके. त्या ताई मला विचारायला लागल्या, काय झालं भंतेजी? माझ्या तोंडून शब्दच निघाला त्यावेळेस, मन भरून आलं की या जगामध्ये असेही लोक असतात.
अशी सून असते, असे नातू असतात. ठीक आहे, मायबाप होते तर होते, नातवांनाही दोष पडला. ती जेव्हा अवस्था मी बघितली, मग मी त्या सरांना म्हटलं, सर मला तुमच्याशी फक्त 2 मिनिटं बोलायचं, आपण बाहेर जाऊन बोलू, मी इथं बोलू शकणार नाही. मी बाहेर गेलो त्यांना घेऊन आणि त्यांना विचारलं, ते वॉशरूमच्या मागे जो रूम आहे तिथे जे जे 2 लोक आहेत ते कोण आहे? ते गोलमोल टोन आन्सर द्यायला लागले. म्हटलं बघा सर, एवढं सगळं काही केलं पण त्या दोघांच्या पुण्याईनं तुमचं हे सगळं झालं. त्या 2 लोकांनी तुम्हाला जन्मच दिला नसतं तर तुम्ही हे ऐश्वर्य भोगू शकले असते का? आणि आज तुम्ही त्या दोघांना त्या वॉशरूमच्या बाजूला ठेवलं, तुम्हाला काहीच वाटलं नाही, तुम्हाला दुःखही झालं नाही, तुमच्या आईवडिलांनी तुमच्यासाठी काय नाही केलं सर, तर तुम्ही त्यांना वॉशरूमच्या बाजूला कसं काय ठेवू शकता? मग त्यांनी म्हटलं की त्यांना थोड्याशा काही बिमाऱ्या आहेत, त्यांना वॉशरूमच्या जवळ लवकर गेले पाहिजे त्यासाठी. म्हटलं सर ही गोष्ट बोलू नका, आम्ही म्हटलं आज आम्हालाही एवढे वर्ष झाले लोकांच्या घरी जाऊन जाऊन आम्हालाही आमचं बालपण गेलं म्हटलं ह्या सगळ्या धम्माच्या कार्यामध्ये लोकांच्या घरामध्ये जाऊन जाऊन, आम्हाला ती गोष्ट सांगू नका, पण लक्षात ठेवा म्हटलं, आज तुम्ही आपल्या आईवडिलांना तिथे वॉशरूमपाशी ठेवलं ना, होऊ शकते म्हटलं भविष्यामध्ये तुम्हाला हेच सगळं रिटर्न भेटणार आहे. तर त्यांच्या डोळ्यातून अश्रू आले. मग त्यांनी पूजेमध्ये, मी म्हटलं मी 1 घंटासाठी लागलं, त्यांना आंघोळ करून पूजेत बसवलं तर पूजा करू देईल, नाही तर मी निघून जाईल. मग तुम्हाला जे भंतेजी भेटतात त्यांना बोलवा आणि करून घ्या, मी करणार नाही. जर तुमचे माता पिता इथे बसतील नाही माझ्यासमोर तर मी परित्राण करणार नाही. मग ते आंघोळीला पाठवलं, कपडे घालून दिले. मग ते जेव्हा पूजेमध्ये आले तेव्हा मलाही आनंद झाला आणि त्यांच्या सुनेचा चेहरा मला पाहण्यासारखा होता. त्यांचा चेहरा तर एवढा टेन्शनमध्ये आलेला होता की त्यांच्या चेहऱ्याची जे काही सुंदरता होती ती सगळी गायबच झालेली होती. साहेबांची थोडंसं त्यांच्या चेहऱ्यावरती थोडंसं उत्साह मला जेव्हा दिसायला लागला, ही जी भावना आहे ही भावना येते कुठून? मी त्या प्रवचनातून त्यांच्या माता-पित्यांना दोष दिला, मी त्या दोघांना नाही दोष दिला, मी त्यांना नाही दोष दिला, त्या पोराला नाही दिला, सुनीलाही दोष नाही दिला, मी त्या दोघांना दोष दिला. मी म्हटलं आज जे हे जे जे तुम्ही दिवस जे बघत आहात हे तुमचीच देण आहे म्हटलं. ते दोघे माझं तोंड बघायला लागले. म्हटलं त्यांना चुकीचं वाटलं असेल काही क्षणासाठी, पण म्हटलं जर तुम्ही आपल्या मुलांना धार्मिक बनवलं असतं तर तुमच्या पोराची आणि तुमच्या सुनीची ताकद नाही राहिली असती. कारण की धम्म खूप सुंदर आहे.
धम्म मनुष्याला घडवतं. धम्माला शरण गेल्यामुळे प्रत्येकाचं जीवन सुखी होतं. जीवनामध्ये कुठे ना कुठेतरी आपल्याला एक मैत्री भावना तयार होतं आणि प्रत्येक व्यक्तीला आपण हवं हवंसं वाटतं. हे सगळं घडवून कोणी आणत असेल तर ते धम्म आहे. बुद्धाला शरण जाणारं व्यक्तिमत्व आहे. आपण बुद्धाला शरण फक्त अगरबत्ती मेणबत्ती पुरता नाही, भगवान बुद्धाने सांगितलेल्या मार्गावरती चालण्याचा जो व्यक्ती प्रयत्न करतो तोच व्यक्ती संसारामध्ये आनंदित असतो. कारण हे तर भौतिक सुख आहे, आज येतं आणि उद्या जातं. आपल्या देशामध्ये कमी राजे महाराजे झाले का? आपल्या देशामध्ये आपण इतिहास वाचतो त्यावेळेस आपल्या देशामध्ये राजे महाराजाची कमी होती का? प्रत्येक प्रांतात राजे महाराजे होते. पण कुठे आहेत त्यांचे वंशज? कोणत्या अवस्थेत आहे? आले का लक्षात? काही नाहीच. म्हणून आजही आपण बुद्धाच्या धर्माला अनुसरण करतो, बुद्धाच्या विषयी आपल्याला मार्गदर्शन करतात भिक्षुवर्ग. आपल्याला माहिती आहे की भगवान बुद्धांनी आपल्याला एवढं आयुष्य एवढं सुंदर बनवून दिलेलं आहे. माणसाने फक्त त्याला ॲक्सेप्ट केलं. जर व्यक्तिमत्व, ज्याचंही व्यक्तिमत्व बुद्धाला शरण जाणारं असेल, त्यांच्या घरामध्ये, त्यांच्या परिवारामध्ये नेहमी सुख शांती असते. आयुष्यामध्ये काहीच नाही घेऊन आले बरं. कोण काय घेऊन जातं? आता आई आल्या, आईने आपले मुलं बाळं तयार केले, आपल्या परिवाराला सुखी केलं, सगळं केलं. त्यांनी जाता वेळेस काय घेऊन गेले बरं? काही घेऊन गेले? त्यांनी घेऊन गेले एक पुण्य, कुशल कर्म. त्यांनी काहीच नाही दिलं, पण त्यांनी आपल्या आशीर्वाद रूपामध्ये आपल्या पोरांना, आपल्या मुलींना, आपल्या नातवंडांना सगळ्यांना आशीर्वाद दिला. हे असतं धम्म. कारण की मी आईला बघितलं, आई माझ्याबरोबर श्रीलंकेला सुद्धा आली आहे. त्याचा स्वभाव पण खूप सुंदर होता, एवढं सुंदर की ज्यावेळेस मी कधी जेवण नाही केलं, आई पहिले माझ्यासाठी प्लेट आणायची. बाकीच्यांना मी, माझ्या अशी आदत आहे की टूरमध्ये गेले तर मी लोकांचं पहिले बघतो, आखरीला मी जेवीन म्हणून, कमी जास्त झालं तर आपण पाहून टाकू, पण लोकांचं सगळ्यांचं झालं पाहिजे. आई माझ्यासाठी झगडायच्या, नाही नाही तुम्ही पहिले जेवा, आम्ही वाटून टाकू. म्हणजे एक व्यक्तीचं व्यक्तिमहत्व एका क्षणामध्ये घडतं. वेळा थोडासा वेळामध्ये आपल्याला एक माणसाचा पूर्ण इतिहास घडून जातो. म्हणून ज्या खरोखर तुमच्या ज्या आई होत्या ते फार पुण्यवान, आणि त्यांच्या पुण्याच्या प्रतापाने ताई ताई दादा हे सगळे धार्मिक प्रवृत्तीने आपल्या मार्गामध्ये चालले. फक्त माझं एकच मत आहे की ही जी परंपरा आहे, ही परंपरा आपण नीती नियमाने पाळतली पाहिजे. आपण नीती नियमाने धम्माला शरण गेलं आपण नीती नियमाने बुद्धाला अनुसरण केलं पाहिजे, बुद्धाच्या मार्गावरती चालण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे, तर आपलं आयुष्य नेहमी सुखी. नाही तर मनुष्य येतं काय आणि जातं काय, कोण विचारतं? आज समाजामध्ये बघा, असे कितीतरी परिवार आपल्याला आढळतात की ज्या परिवारातले लोक येतात आणि जातात, त्यांना ओळखते किती लोक? परिवाराचे. नंतर कोण? आपल्या बाजूच्या 4-10 घराच्या नंतरचा मनुष्य त्याला ओळखत नाही. म्हणजे आपण जन्म घेऊन लाभ काय केला? म्हणून आपण गेल्यानंतरही आपल्याला प्रत्येक माणसाने स्मरण केलं पाहिजे. असं काहीतरी आपण कुशल कर्म करून गेलो पाहिजे, असं काहीतरी पुण्यकर्म करून गेलो पाहिजे जे आनंदी करून गेलो. आणि म्हणून आईचं जे पुण्यानुमोदन आपण करतो प्रत्येक वर्षी ताई विहारात, आणि हीच परंपरा लोकांना नाही माहिती. लोकांना वाटतं घरी केलं, घरी लोकांना माहिती होईल, मग चार पाहुणे येतील, पण ते येऊन इथे येऊन त्यांना विहाराबरोबर ज्यांना प्रेम आहे, विहारामध्ये संघाचा आशीर्वाद घ्यायची ज्यांची इच्छा असते ते लोक विहारामध्ये श्रीलंकेचे भंते यांना विचारा की श्रीलंकेमधला प्रत्येक कार्यक्रम विहारामध्ये होतो, आपले कार्यक्रम आपल्या घरी. पण श्रीलंकेमध्ये असे नाही, वाढदिवस असो, पुण्यानुमोदन असो, सगळे विहार. संघाला दान देण्याची त्याची ताकद आहे. अरे तुम्ही तर वर्षानुवर्ष एखाद्या भिक्षूला जेवण नाही देऊ शकत, पण तिथला उपासक एका एका विहारामध्ये 35-35, 40-40 भिक्षू राहतात. त्या 40-40 भंते लोकांना रोजचं जेवण नेऊन देतात. आपल्याला तर वर्षानुवर्ष आपल्याला भंतेला जेवण द्यायला नाही मिळत. आपल्या घरी अळली तर बोलावलं तर आपण किती भिक्षूंना बोलावतो, एक खूप झालं तर आपल्याला तर ते कधी कधी गुदगुदली होते इथे 5 लक्षात येते, 5. मग त्याच्यानंतर आपल्याला भंते दिसत नाही, वर्षानुवर्ष दिसत नाही. असे आपल्या समाजातला प्रत्येक व्यक्ती तुम्हाला. पण श्रीलंकेमध्ये तसं नाही. या महिन्याला तुमचं भोजनदान आहे तर दुसऱ्या महिन्याला तुम्हाला नाश्ता नेऊन द्यायचा नीती नियमाने. आणि आपल्याकडे केव्हा जेव्हा आपला कार्यक्रम असेल तेव्हा, नाही तसं कोणीही भोजनदान नेऊन देतं का? तिथे तेवढंच नाही तर तिथे जसे आपल्याकडे जे छोटे भंते जे आहे, प्रत्येक परिवारातला कोणी ना कोणी त्या लहान लहान भंतेजींसाठी कोणी नाश्ता नेऊन देईल, कोणी त्यांना शिक्षणाचे वस्तू नेऊन दान देईल, त्यांच्या शिक्षणासाठी मोठ्या भिक्षूंना दान नेऊन देतात की भंतेजी त्या छोट्या भंतीला आम्ही दत्तक घेतलेलं आहे, तुम्ही यांचं आम्ही तुम्हाला पुरवतो, तुम्ही या भंतीकडे लक्ष द्या, विशेष लक्ष द्या. तर मोठे भिक्षू त्या श्रामणेराच्या त्या दायकाला बरोबर त्याच्याकडे लक्ष देऊन त्याला जे काही पैसे दान मिळालं त्या दानातून त्या पोराला जे काही लागणाऱ्या वस्तू घेऊन येत असतात. तर ही जी परंपरा आहे, हे धम्माला जो अनुसरण भाव आहे, ही भावना जेव्हा त्यांना सगळ्यांना कळतं तेव्हा बरोबर सगळे आज तिथे वडीलधारी जे लोक आहेत ते 110 120 पर्यंत आहे. मोठा पोरगा 80 85 90च्या आजूबाजूला असतं, पण आजही तो पोरगा ती पोरगी आपल्या आईवडिलाच्या डोळ्यात डोळे पाहून याची ताकद ठेवलेली असते. हे धम्म आहे, हे धम्म आपल्याला कळणं अति आवश्यक आहे. आणि ज्या लोकांच्या चित्तामध्ये आईवडिलाच्या प्रती मैत्री असतं, आईवडिलाच्या प्रती करुणा असतं, तेच मुलं त्याच मुली आपल्या आईवडील गेल्याच्या नंतरही अशा पद्धतीने पुण्यानुमोदन. मी खरोखर वंदनाताईंना मी साधुकार देतो की त्यांना प्रत्येक वर्षी त्यांना आठवतं की आपल्या आईचा आपण दिवस केला पाहिजे. मी सुद्धा त्याची ती तारीख दुसऱ्याला देत नाही. ताईचा जेव्हा फोन येत नाही, मला 3 या कार्यक्रमासाठी फोन आले होते 30 तारखेसाठी, पण मी म्हटलं दोन असे माझ्याकडे 2-4 लोक असे आहेत की मी त्यांची तारीख मी सहसा दुसऱ्याला द्यायला पाहत नाही. पाहिजे तसं तर मग सायंकाळचं घ्या, सकाळचं नाही, कारण की पुण्यानुमोदन आहे सकाळी, सायंकाळी नाही येऊ शकत. म्हणून या पद्धतीने जेव्हा आपण कुठेतरी काम करतो तर निश्चितच आपल्याला सुद्धा समाधान होतं की अरे हो, मी माझ्या आईचं पुण्यानुमोदन केलं. बघा, पुण्यानुमोदन करणे, जो व्यक्ती पुण्यानुमोदन करतो, पुण्यानुमोदन काय करतो महत्वाचं काय की जल, जसं एखाद्या झरण्यावरून पडणारं पाणी सुरुवातीला जेव्हा पडते हाईटवरून, तर तो तिथल्या जो जवळ असेल तर त्याला आवाज येतो. पण जसं जसं तो down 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 खाली उतरतं, आवाज पुरा नाहीसा होत जातो आणि शीतल भावनेतून एक गारव्याच्या रूपांतरामध्ये ते जल जे आहे ते एकदम शांत नद्या नाल्या होत होत समुद्रामध्ये समावेश होतं. तसंच आपलंही जीवन आहे. आपल्याही जीवनामध्ये बालपणामध्ये आपण खूप रडतो, खूप मस्त्या करतो, खूप काय काय करतो. जसं जसं जीवन डाऊन डाऊन येतं तसं तसं आपल्यामध्ये सुद्धा परिवर्तन येतं आणि परिवर्तन होता होता शेवट आपलं अंत होतो आणि अंताबरोबर आपलं आयुष्य समापन होतं. तेच पुण्य, ते कुशल कर्म हे आपल्याला आशीर्वाद रूपामध्ये आपल्याला लाभत असतं. आईवडिलांचा आशीर्वाद घेणे, आईवडिलांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहणे हे खूप महत्त्वाचं. आपल्या आयुष्यामध्ये आपण कितीही मोठ्या संकटामध्ये जरी सापडलो तरी आपण कमवलेलं पुण्य, आपण कमवलेलं पुण्य हे आईवडिलाच्या आशीर्वाद रूपामध्ये, भगवंताच्या आशीर्वाद रूपामध्ये आपल्याला कितीही मोठ्या संकटामधून युग उपार्जन. बघा, काही काही लोकांना आपण बघतो, काहीच कळत नाही माणसाला, दुःख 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 दुःख. तर तो व्यक्ती सुद्धा सुखी राहता का बरं? तोही व्यक्ती दुःखीच राहतो. ज्याने प्रसन्नता कोणाच्या घरात असतं? प्रसन्नता त्याच घरात असतं ज्या घरामध्ये भगवान बुद्धाचा वास असतो. भगवान बुद्धाचा धम्म तिथे वास श्रवण करण्याची आपल्यामध्ये ताकद जेव्हा आणतो तेव्हा प्रसन्नता असते. आपण घरामध्ये जेव्हा राहतो धम्म श्रवण केलं पाहिजे. आपल्या घरामध्ये असं वातावरण, धार्मिक वातावरणाची निर्मिती केली पाहिजे. या वर्षवासाच्या कालावधीमध्ये काय आपण काय दान कर्म करू शकतो, आपण किती पुण्यकर्म करू शकतो, हेच पुण्य जोडलं जातं. याला म्हणतात अंश. हे अंश जेवढे जमा होतील तेवढंच आपल्यापाशी जमा राहील. आपण जसं आपल्याला जगाचं आहे तर आपल्याला काम करायला लागतं, काम करतो तर मोबदला म्हणून पैसा मिळतो, पैसा मिळला की मग आपण बँकेत ठेवतो, त्याला बँकेतवाला काहीतरी इंटरेस्ट देतं. ते जसं जमा होतं तसंच हे आहे पुण्याचं. आपण जेवढं दान करतो तेवढंच आपल्याला पुण्याच्या भावनेतून आपल्याकडे रिटर्न येत असतं. आज खूप सुंदर आहे. आज आपण ताई आणि आपण सर्वांनी या कार्यक्रमामध्ये इथे Buddhbhumi mahavihar मध्ये येऊन जे या पावन वर्षवासाच्या कालावधीमध्ये विहारामध्ये जाणे, विहारामध्ये भिक्षूंच्याद्वारे धम्मश्रवण करणे, सुत्त पठण श्रवण करणे, हे सुद्धा एक पुण्यकर्म म्हटलं जात असतं. आज या वंदनाताईंनी जे पुण्यानुमोदनाच्या कार्यक्रमाचं जे आयोजन केलेलं आहे, या परित्तसानुभावेन हंतु ते संपत्तवे, या परित्राणाच्या अनुसंधाने आणि या परित्राणाच्या प्रतापाने आपल्या परिवारातील सर्वांचं कल्याण हो, सर्वांचं मंगल हो, सर्वांना सद्बुद्धी लाभो, सर्वांना आरोग्य लाभो, सर्वांना पंचवर्गीय समृद्धी लाभो, अशी मी मंगल कामना करतो. त्याचप्रमाणे तुमच्या ज्या काही इच्छा आणि आकांक्षा असतील त्यासुद्धा परिपूर्ण हो, अशी मी मंगल कामना करतो. त्याचप्रमाणे इथं आलेल्या सर्व श्रद्धावती सज्जन, वासनावंत बौद्ध उपासक उपासिकाए, बालक बालिका, आपल्या सर्वांचे कल्याण हो, सर्वांचे मंगल हो, सर्वांना सद्बुद्धी लाभो, सर्वांना आरोग्य लाभो, सर्वांना पंचबली संपत्ती लाभो, अशी मी मंगल कामना करतो. त्याचप्रमाणे आपल्या सर्वांना बुद्ध, धम्म आणि संघ या त्रिरत्नाचा आशीर्वाद आपल्या सर्वांच्या पाठीशी राहो. त्याचप्रमाणे भगवान बुद्धांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहो. त्याचप्रमाणे बुद्धभूमी महाविहारामध्ये स्थापित बोधिराजा आणि 28 बुद्धांचा सुद्धा आशीर्वाद आपल्या सर्वांच्या पाठीशी राहो, अशी मी मंगल कामना करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो. विश्वातल्या प्रत्येक मानव जातीचं कल्याण हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांचं मंगल हो. आपल्या सर्व नातेवाईकांचं कल्याण हो, सर्वांचं मंगल हो. त्याचप्रमाणे आपल्या सर्व इष्टमित्रांचं कल्याण हो, सर्वांचं मंगल हो. भवतु सब्ब मंगलम, भवतु सब्ब मंगलम, भवतु सब्ब मंगलम. एकदा साधू साधू म्हणा. त्याचप्रमाणे आपल्या सर्वांना माहिती आहे की बुद्धभूमी महाविहारामध्ये आज आपले पूजनीय डॉक्टर भदंत आनंद कौसल्यनजी आणि आमचे गुरु डॉक्टर भदंत सावंगी मेथनकरजी यांच्या दोघांचंही चैत्याचं काम सुरू आहे. 2025ला, 5 जानेवारी 2025ला त्या दोन्ही चैत्यांचं उद्घाटन आहे. त्या आनंद कौशल्यजींच्या चैत्याचं 40% काम संपलेलं आहे. आता 60% ब्युटीवालं जे काम आहे ते बाकी आहे. आणि मेथनकर भंतेजींच्या चैत्याच्या कामासाठी भंतेजी आलेले आहे. जे श्रीलंकेमध्ये जसं चैत्य असतं, तो चैत्य भंतेजी आपल्याला बनवून देणार आहे. भंतेजींना आपल्याला ते काम भंतेजीच्या हस्ते होणार आहे. कारण की ते जी आपल्या इकडला जो मिस्त्री आहे त्याला ते काही जमणार नाही, त्याला काही माहिती नाही, ती टेक्निक नाही माहीत आहे. त्या मिस्त्रीला आणि त्या इंजिनियरला समजवण्याकरता भंतेजी श्रीलंकेवरून इथे आलेले आहे आणि भंतेजींच्या चैत्याचं कामसुद्धा सुरू आहे. तर मी आपल्या सर्वांना विनंती करतो की जे काही आपल्या परिवारातील, आपल्या मित्रमंडळीतील, तुम्ही चव्हाण परिवार आणि जीवने परिवार मिळून आईच्या नावाने काहीतरी एखादं मोठं दान देऊन आईचं सुद्धा नाव तिथे आलं पाहिजे, तुमच्या आईबाबांचं नाव आलं पाहिजे आणि तुमच्या प्रत्येक नातेवाईकांना सुद्धा सांगून थोडं थोडंही असलं दान तरी आपल्याला या कामामध्ये सहयोग होईल. हे जे काम आहे हे 80 लाखाचं काम आहे, छोटं मोठं नाही आहे. यासाठी आम्हाला सर्वांची आम्ही दान पारमी त्यासाठी आम्ही सगळ्यांना मागणी करत आहोत. आजपर्यंत तुम्ही मला आज 40-50 वर्षापासून ओळखता, आजपर्यंत मी कधी कोणाला 5 रुपये दान नाही मागितलेलं, ना माझ्या पोरांना कधी पाठवलं. आम्ही आमचे दिवस कसे काढतो आमचं आम्हाला माहीत आहे, पण मी आजही कोणाला 5 रुपये मागायला तयार नाही. पण हे जे काम आहे हे माझं नाही, हे सगळ्यांचं काम आहे, समाजाचं काम आहे. भंतेजी का माझे एकट्याचे होते का? हे बुद्धभूमीचे होते का? बुद्धभूमी जसे बाबासाहेब भगवान बुद्ध जसे सर्वांचे आहेत तसेच आपले हे दोन्ही भंते सर्वांचे आहेत. सर्वांनी आपली ती जिम्मेदारी समजून जे काही आपल्याला झेपते, आपल्या परिवारातले आपल्या मित्रमंडळींना जे दान जाते आहे त्यांना कन्व्हिन्स करून या दाना आपला आपण सगळ्यांचा सहयोग असो ही मंगल कामना करतो. आणि आपण आता सुत्तपठाला परित्राणाला सुरुवात करत आहोत. आजपर्यंत आम्हीच करत आलो, आता तुम्हाला श्रीलंकेच्या भंतेच्या हस्ते तुम्हाला सुत्तपठण श्रवण करायचं आहे.